दोन हजार चौदा ले पशे रुपये एक्कर होते तीन हजार झाले इचारा त्या ट्रॅक्टर वालेले तो सांगते डिझेलचे भाव दादा बावन वरून ब्याण्णव केले कोण मान केले का तुमच्या बापानं केले का ह्या दाढीवाल्यानं केले कोण केले बर आता दोन हजार चोवीस ले यायच्या मुद्दे नाही आहे का लोकायले का म्हणून मत मागाव मग मां यानं पक्ष फोडले सुरत मार्ग गुवाहाटी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री व्हायचं ठीक आहे पहिले बोलले आणि मग मुख्यमंत्री द्यायची वेळ आली आणि मुख्यमंत्री झाले तर त्याचे आमदार कसे चोरून न्यायचे इलेक्ट्रॉल बॉन्डचे पैसे दाबले ना खरेदी करायसाठी हा तुम्हाला वॅक्सिन दिलं अरे कुठं कुठं फोटो नाही लावले की ते वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर फोटो हा त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो पेट्रोल पंपावर फोटो म्हणजे टीव्हीवर पाहिलं का इरिटेट होते सालं एक फोटो इथं बी लावून दे हे जागा काय ठेवली आमची अरे टीव्हीचं चॅनल बदलू लागते तो आला का आता ते पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्याने फोटो काढून ठेवले अनाज सेल्फी पॉईंट लावला प्रत्येक रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट लावला सव्वा सहा लाख रुपये खर्च आहे कोणाच्या पैशात लावाय माहिती आहे का तो तुमच्या आमच्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून सेल्फी पॉईंट लावले एक लोक सेल्फी बॉय नाही कारण कुत्रे मुतून चालले जाते त्याच्या आपण एका अनपड पंतप्रधानाला निवडून दिलं आणि म्हणून तो या देशाचा सत्यानाश करून राहिला हे लक्षात ठेवा का यायनं दुसरा पक्ष फोलला आणि पवार साहेबाच्या घरातच फूटपाट केली आणि घड्याळीचं चिन्ह सुद्धा चोरून नेलं पण मी तुम्हाला सांगतो का येणाऱ्या सात तारखेला सुप्रिया ताईंना एवढं मतदान करा एवढं मतदान करा का जेव्हा चार तारखेला रिझल्ट लागेल ना सकाळी सात वाजता काउंटिंग सुरू होईल तर चोरून नेलेलं घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे आणि ते घड्याय बंद पडलेलं घड्याय दोन दिवसात पवार साहेबाच्या चरणी यायला आणून द्या लागल आणि ते घड्या एकच माणूस चालू करू शकते त्याची चाबीस मान्य पवार साहेबाच्या हाती आहे आणि पवार साहेबाच्याच मतदार महाराष्ट्रात नरेंद्र मोदीच्या सभा एवढ्या होतच नव्हत्या बमार चक्र मारून राहिला इथं सभा तिथं आणि टार्गेट कोण पवार साहेब काउंट टार्गेट पवार साहेबांना करून राहिले माहित आहे त्याहीले माहित आहे महा बंद्या देशाच्या राजकारणात जर आमचे दोनशे त्र्याहत्तर उमेदवार आले नाही आणि दहा पंधरा उमेदवार सरकार स्थापन करायला कमी पडले तर एकच माणूस या राजकारणाच्या आकड्याचा जादूगार आहे तो म्हणजे मान्य शरद पवार साहेब माणूस सकाळी पाठवाचा लंकेत शपथविधी घ्यायचा आणि लंका जाऊन तीन वाजता वापस आणायचा कसा हे पवार साहेबानेच विचारा म्हणून पवार साहेबाच्या नांदी जाऊ नका म्हणा ठीक आहे आमचं घड्या बी वापस आणू आपण आणि येणाऱ्या चार तारखेला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार प्रत्येक ठिकाणी वाढू आमच्या विदर्भात आता मतदान झालं ठीक आहे अकरा जागा झाल्याय अकरा जागा पैकी आठ ते नऊ जागा येते त्याच्यात नितीन गडकरी साहेबांची स्वतःची शीट डामाडोल आहे एकट पन्नास हजारानं पडलं नाही तर निवडून येईन असं वातावरण आहे एवढे लोक चिडून आहे एवढे लोक चिडून आहे का तुम्ही मी फिरलो गावो गाव तीन नंबरच बटन आहे सुप्रिया ताईच्या नावासमोरील तीन नंबरचं तुतारी वाजवणारा जो माणूस आहे त्या नावासमोरचं चिन्हाचं बटन दाबून तुम्हाला भरघोष मतानं येणाऱ्या सात तारखेला मतदान करायचं आहे आणि प्रत्येकानं दहा दहा मताची जबाबदारी घ्या प्रत्येकानं दहा मतदान आपल्या गावातून आपल्या घरातून बाहेर काढा आणि मतदान केंद्रापर्यंत आणा ही जबाबदारी तुमची आहे आणि वातावरण अक्षरशः विरोधी आहे आम्ही मी चंद्रपूरले सभा झाल्या तिथचे लोक काय म्हणे माहित आहे मनगंटीवार साहेबाच्या समोर म्हणे तुमच्याशी वर नाही पण आम्हाला मोदी नाही पाहिजे एवढा विरोध अरे या मोदीनं आता तीन दिवसाच्या अगोदर गुजरातचा पांढरा कांदा दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायला परवानगी दिली आणि महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही आमचा एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा महाराष्ट्रात येणार होता तो गुजरातले नेला साल्यान टाटा एअरबटचा प्लॅन नेला बरं हे तोडा आमच्या गरचिरोलीत हत्ते होते हत्ती ते हत्ती जे आहे का ने ते हत्ती मुक्या ले ले। मुक्या त्या मुक्याच्या पोट्याने पसंत आले ढेबऱ्याले ते मुक्याचं पोट्ट नाही का आता लग्न झालं त्याच्यासाठी हत्ती नेले संभाजीनगरचे वाघ नेले अरे बा सगळेच कोणा याच दाब त्याचं दाब न साजरा कर याचं लिपस्टिक घे तिचे कानातले घे दुसऱ्याचे नाकातले घे माया गुजरात साजरा कर नसल होत आम्हाला सांग पवार साहेबांना दे ना गुजरात डेव्हलप करून दाखवतो दुसऱ्याचं काय नाही घेऊन राहिला तू इकडून ने तिकडून ने म्हणून येणारी निवडणूक ही परिवर्तनाची आहे आपल्याला मिनिमम बॅलेन्स लावलं अकाउंटवर हजार रुपये नसन तर अडीचशे रुपयाचा डल्ला मारते आता मीटर येणार आहेत प्रीपेड मीटर पैसे टाकले तर लाईन चालू नाही तर लाईन बंद घ्या शेकून मग गरम फडक्यानं जर तुम्हाला गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसाल तर येणाऱ्या सात तारखेला सुप्रिया ताई यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करायचा आहे मी एवढंच बोलतो आपले पोटे स्टेटस ठेवते अबकी बार चारशो पार अबे तू या बापाची कांद्याची बोरी चारशे पार नाही चालली तू का स्टेटस ठेवून राहिला म्हणून येणारी निवडणूक आपल्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी कामगार बेरोजगार आणि या कष्टकरी शेतकरी मायबापाची आहे याले न्याय या निवडणुकीतून द्यायचा आहे आणि आपल्याला इंडिया अलायन्सची एक एक जागा मजबूत करायची आहे म्हणून बारामतीतून सुप्रियाताईंना जास्तीत जास्त मताने विजयी करा इथंच मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र धन्यवाद